आतापर्यंत आपण बघितलं की पिक्सल लॅबमध्ये आपण वेगवेगळे पोस्टर, इमेजेस तयार करत होतो, जाहिराती वगैरे तयार करत होतो. आता आज आपल्याला बघायचं आहे ए आयचा वापर करून आपल्याला कुठलंही इमेज किंवा जाहिरात कशी तयार करायची. तर पिक्सल लॅबमध्ये जर तुम्ही एखादी जाहिरात बनवली असेल तर त्याला अजून प्रोफेशनल जर बनवायचं असेल तर ते आपण बघू. तर यासाठी आपल्याला दोन ॲप्स लागणार आहे बघा, ए I app. तुमच्याकडे जर इन्स्टॉल नसेल तर ते इन्स्टॉल करून घ्या. त्यासाठी प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे बघा. प्ले स्टोअरमध्ये गेले, सर्चमध्ये सर्च करायचं आहे आपल्याला ChatGPT. बघा ChatGPT app होईल आणि ChatGPT ॲपला तुम्हाला इथे इन्स्टॉल करायचं आहे. बघा तुम्हाला इथे इन्स्टॉल नावाचं ऑप्शन दिसेल. मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे म्हणून तिथे ओपन दिसते बघा. आणि दुसरं जे ॲप आहे ते गुगलचं Gemini आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. तर बघा Google Gemini, त्याला पण तुम्ही इथे इन्स्टॉल करून घ्या जर इन्स्टॉल नसेल तर. तुमच्या मोबाईलमध्ये जर ऑलरेडी इन्स्टॉल असेल तर तुम्हाला असं ओपनचंच ऑप्शन दिसेल, परत आपल्याला इन्स्टॉल करायची गरज नाही आहे. चला सुरू करूया. पिक्सल लॅबमधली एखादा आपण जर डिझाईन बनवली असेल तर ती आपण एकदा इथे चेक करू. ही एक डिझाईन आहे बघा, ही समजा आपण पिक्सल लॅबमध्ये बनवली. आता आपण नवीन आहे तर समजा आपल्याला व्यवस्थित चांगली जमलेली नाही आहे, पण आपण बनवली आहे. आता याच इमेजला आपल्याला काय करायचं आहे, चांगलं प्रोफेशनल बनवायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं आपल्याला ChatGPT मध्ये जायचं आहे. यामध्ये बघा मी वरती सर्चमध्ये टाईप करतोय बघा chat ChatGPT application मी ओपन केलं. आता यामध्ये मला इमेज अपलोड करायची आहे आणि त्याच्यापासून जो प्रॉम्प्ट आहे किंवा तो प्रॉम्प्ट मी डायरेक्ट त्याला सांगणार. बघा इथे हे थ्री दोन रेषा दिसत आहेत बघा या डाव्या साईडला, या दोन रेषावरती क्लिक करायचं. यामध्ये इमेजचं ऑप्शन दिसेल तुम्हाला, इमेजचं ऑप्शन सिलेक्ट करा. आता आपल्याला इमेज जर अपलोड करायची असेल तर इमेज अपलोड करण्यासाठी आपल्याला इथे एक ऑप्शन दिलेलं आहे. तर बघा इथे या ऑप्शनला क्लिक करायचं इमेज अपलोड करण्यासाठी आणि यामध्ये आपली इमेज शोधायची आहे. हे ते इमेज मी सिलेक्ट केली बघा, खाली डनला क्लिक करायचं उजव्या कोपऱ्यात. आता इमेज आली, आता याला प्रॉम्प्ट आपल्याला द्यायचा आहे बघा. फक्त काय म्हणायचं आहे, मेक this very professional. तुम्ही मराठीमध्ये त्याला सांगू शकता. मग आपल्याला काय म्हणायचं ना, मेक this very professional आणि इथे सेंड करायचं आहे बघा. जसं आपण सेंड केलं आता इथे इमेज बनायला सुरुवात होईल. थोडासा वेळ लागेल बघा, पण एक मिनिटाच्या आत होतं बघा, एक मिनिटापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. आणि आपण आता रिझल्ट बघूया. अजून दुसऱ्या प्रकारे पण करू शकतो. जर कधी कधी काय होतं, वरची जशी इमेज आहे ना सेमच तो देतो, त्याच्यामध्ये कधी कधी काही बदल करत नाही. मग दुसरी एक पद्धत आहे आपल्याकडे, ती पण आपण बघणार आहे. तर यामध्ये बघा थोडंसं पहिल्या डिझाईन पेक्षा आपल्याला थोडंसं छान डिझाईन आलेलं आहे बघा, थोडं अट्रॅक्टिव्ह पण झाले बघा पहिल्यापेक्षा. बघा ही पहिली डिझाईन बघू शकतो आपण, आणि ही दुसरी डिझाईन बघा, तर थोडंसं प्रोफेशनल वाटते आपल्याला. पण जर अजून आपल्याला जर जास्त अट्रॅक्टिव्ह करायचे ते कसे करायचे ते पण आपण एकदा बघू. त्यापूर्वी बघा इथे मी सेव्हला क्लिक करायचं इथे, म्हणजे ही इमेज आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह होईल, म्हणजे डाउनलोड इथे बघा इमेज इथून आपण डाउनलोड करू शकतो. बघा इमेज सेव्ह झालेली आहे. आता दुसऱ्या प्रकारे मी तुम्हाला दाखवतोय. तर दुसऱ्या प्रकार करताना काय करायचंय, तर प्रत्येक वेळेस इथे न्यूला क्लिक करायचं. बघा नवीन चार्ट आपल्याला घ्यायचं आहे. तर बघा या दोन रेषावरती क्लिक केलं की आपल्याला न्यू चार्ट नावाचा ऑप्शन दिसेल बघा पहिलंच. या न्यू चार्टवरती क्लिक करायचं नेहमी. न्यू चार्टला मी क्लिक केलं. आता मी या प्लस आयकॉनला क्लिक करतोय बघा. या प्लस आयकॉनला क्लिक करून मला ती इमेज अपलोड करायची आहे. बघा मी प्लसला क्लिक केलं, फोटोजमध्ये गेलो आणि आता जी फोटो होता, जो जुना फोटो होता आपल्याकडे बघा तो आपल्याला पाहिजेत, तर त्यासाठी मी त्याला सर्च करतोय. तर बघा इमेज सापडली मला इथे. इमेजला मी सिलेक्ट केलं आणि डन केलं. ती जुनीच इमेज आपण घेतलेली आहे बघा, नवीन मॉडिफाय नाही घेतलेली. तर याच्यामध्ये काय म्हणायचं आपल्याला, याच्यामध्ये टाईप करायचं बघा आपल्याला extract prompt from uploaded image एवढं टाकायचं फक्त बघा आणि ते सेंड करायचं आहे. तर वरती जो फोटो आपण जो की आपला म्हणजे एवढी चांगली जाहिरात आपली बनलेली नाही आहे, तर तो फोटो अपलोड करायचा. तर या आणि त्याला सांगितलं की त्या त्याचा प्रॉम्प्ट आपल्याला एक्स्ट्रॅक्ट करून दे, तर त्यांनी ते प्रॉम्प्ट आपल्याला करून दिलेलं आहे. तर त्यामध्ये बघा प्रॉम्प्ट दिल्यानंतर त्यामध्ये जे जे लिहिलेलं होतं ते सर्व याच्यामध्ये आलेलं आहे बघा. त्या इमेजमध्ये त्याला जे काही टेक्स्ट दिलं ते सर्व टेक्स्ट तिथं आलेलं आहे आणि हे आता आपण बघू शकतो. बघा प्रॉम्प्ट आलेला आहे सर्व. हे बघा टू व्हीलर तीन तीन हजार चारशे नव्याण्णव, टू थ्री टू आणि फोर व्हीलर, खाली टू व्हीलर आहे बघा अठराशे नव्याण्णव रेग्युलर प्राईज, त्यानंतर हे सगळं आलेलं आहे बघा इथे. तर मग आता हा प्रॉम्प्ट आलेला आहे बघा. तर हा प्रॉम्प्ट बघा एकदम डिटेलमध्ये आहे. या क्रिएटपासून हा पूर्ण प्रॉम्प्ट तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचा आहे. बघा सिलेक्ट करून घेतो बघा मी याला शेवटपर्यंत घ्यायचं आहे बघा, इथपर्यंत झालं. कॉपी करायचं. आता जायचं आपल्याला गुगल जेमिनायमध्ये. इथे तुम्ही या याच्यामध्येही करू शकता बघा. मी आता इथे इमेजला क्लिक करतोय आणि यामध्ये फक्त हा प्रॉम्प्ट इथे पेस्ट करतोय बघा. पण ChatGPTचा एक प्रॉब्लेम आहे, तो मराठी टेक्स्ट व्यवस्थित देत नाही आहे. तर मी ते सेंड करतोय बघा. ChatGPTमध्ये पण आपण टाकला. आता आपण जाऊ गुगल जेमिनायमध्ये. तर बघा इथे मी जेमिनाय सिलेक्ट करतोय. बघा जेमिनाय आलं. दोघांची प्रोसेस सारखीच आहे. यामध्ये इमेज आपण चांगल्या क्वालिटीची आणि मराठी टेक्स्टला पण काही प्रॉब्लेम येत नाही बघा. वरती एक नंबरलाच ऑप्शन आलेलं आहे बघा इथे क्रिएट इमेज म्हणून, तर तुम्ही इथे इमेजला क्लिक करू शकता किंवा या ठिकाणी आयकॉन असतं बघा, याला क्लिक करून पण याच्यामधून पण आपल्याला इमेज घेता येते. तर बघा खालच्या ॲरोला मी क्लिक केलं, क्रिएट इमेजेस घेतलं आणि ते डिस्क्राईब your इमेजमध्ये आपला जो प्रॉम्प्ट आहे ना तो जसाच तसा टाईप केला.
आता यामध्ये जर तुम्हाला काही बदल करायचा असेल ना तर तो तुम्ही करू शकता. जसे बघा तुम्हाला काही सूचना द्यायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये देऊ शकता. काही बदल करायचा आपल्याला ते पण आपण याच्यामध्ये करू शकतो. आता हे हर्ष पाते नाव आहे बघा, ओनरचं नाव आहे बघा हे. तर याला मी काय म्हणतोय, इथे कंसामध्ये त्याला ब्रॅकेटमध्ये आपल्याला सूचना द्यायचा आहे. याला म्हणतो बघा मी बॉटम सेंटर, म्हणजे एकदम खाली बॉटमला सेंटरला आलं पाहिजे ते हर्ष पाते नाव आणि मोबाईल नंबर. इथे सेंड करतोय बघा मी, तर खाली बघा सेंडचं ऑप्शन दिसतंय आपल्याला इथे. यामध्ये इथे सेंड बटनला क्लिक करायचं आहे. जसंही मी सेंडला क्लिक केलं आपली इमेज तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तोपर्यंत आपलं ChatGPT मध्ये इमेज तयार झाली का ते आपण चेक करू. Geminiमध्ये फास्ट होतं बघा आणि ChatGPT मध्ये थोडासा वेळ लागतो बघा. अजूनही ChatGPT मध्ये हां झाले बघा आता इमेज तयार. आणि आता आपण एकदा चेक करू. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं आहे की ChatGPT मध्ये मराठीला प्रॉब्लेम आहे सध्या, पुढे चालून तो होईल क्लिअर. पण बघा डिझाईन छान बनवलेली आहे, फक्त जिथे जिथे मराठी आहे ना तिथे थोडासा प्रॉब्लेम येईल. बघा हर्षचं हर्थ करून टाकले त्याने. टू व्हीलर बघा व्हीलर कसं लिहिलं, व्हीलर चुकलेलं आहे. त्यानंतर बघा बाकीचं हे छान आलं बघा, आमच्याकडे पण सुरू आहे. ओके, आणि वरती बघा व्हीलर ड्रायव्हिंग हे चुकलेलं आहे बघा. थोडं आता पहिलं तर एवढं पण येत नव्हतं मराठीमध्ये, खूप चुका व्हायच्या, पण आता थोडंसं आलेलं आहे बरोबर. पण हे सेव्ह करायचं असेल तुम्हाला तर इथे बघा हे सेव्ह नावाचं ऑप्शन आहे, इथून तुम्ही ते सेव्ह करू शकता. आता आपण Geminiमध्ये जाऊ बघा, Geminiमध्ये अजून चांगल्या प्रकारे बनला असेल आणि Gemini एकदम फास्ट आहे बघा, एकदम छान आलेलं आहे बघा. आणि यामध्ये बघा सर्व आलेलं आहे, ड्रायव्हिंग वगैरे हे बघा आता इथे ऑफर वगैरे सगळं आपल्याला आलेलं दिसतंय बघा, स्पेशल ऑफर. हे अशा प्रकारे तुम्ही छान डिझाईन प्रोफेशनल तयार करू शकता. Geminiमधून जर डाउनलोड करायचं असेल तर खाली बघा इथे सेव्ह नावाचं ऑप्शन आहे, या सेव्ह बटनला क्लिक केलं की आपली इमेज ही डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. काही सेकंदामध्ये ती पण डाउनलोड होईल बघा. तर अशा प्रकारे तुम्ही ChatGPTचा आणि Geminiचा वापर करून जाहिरात बनवू शकता. आता हे झालं इमेजपासून. आता डायरेक्टली आपल्याला आपल्याकडे कुठलंच इमेज वगैरे काहीच नाही आहे, फक्त माहिती आहे आपल्याकडे, तर त्याची मला जाहिरात तयार करायची आहे. फॉर एक्झाम्पल आता माझं एम एस सी I टीचं सेंटर आहे, मला M S C I T ॲडमिशनसाठी जाहिरात बनवायची आहे. तर त्यासाठी मी काय करणार, सगळ्यात पहिले आता मी जाणार ChatGPTमध्ये. तर बघा ChatGPTमध्ये आलो मी, बॅक घ्यायचं आपल्याला, नवीन चॅट घेतोय बघा मी, आणि ते टाईप करायचं आहे बघा. आपण बोलून पण ते टाईप करू शकतो बघा. तर टाईप करायला वेळ लागतो जास्त, तर इथे माईकचं चित्र आहे बघा खाली, माईकच्या चित्रावरती क्लिक करून तुम्ही बोलू शकता. हे बघा कीबोर्डचं माईक वापरतोय बघा मी इथे.
बघा, यानं तर प्रॉम्प्ट घेतलं नाही तर एखादा शब्द काही घेतला नाही त्यानंतर आपण तो असं डायरेक्टली टाईप करू शकतो. जसं की बघा मी इथे टाईप करतोय बघा प्रॉम्प्ट, तर प्रॉम्प्ट काय असतं ते आपण पुढच्या नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये बघू. थोडक्यात सांगायचं म्हणजे एखादी सूचना आपण त्याला सूचना देतो, आपल्याला काय पाहिजे ते आपण त्याला सांगतो. तर याला मी सांगितलंय बघा की माझं एम एस सी I टीचं सेंटर आहे, तर मी थोडंसं याला काय करतोय हे इंग्लिशमध्ये टाईप करून देतो, म्हणजे तो छान घेईल. आपल्याला काही बदल तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही ते करू शकता. बघा सेंड बटनला मी क्लिक केलं तर मला मी जे त्याला सांगितलेलं आहे त्याच्याशी रिलेटेड मला तो प्रॉम्प्ट देणार आणि तो प्रॉम्प्ट आपण Google Geminiमध्ये टाकू. म्हणजे जे इथेही टाकू शकतो आपण, मराठी टेक्स्ट नसेल तर ChatGPT मध्ये पण आपण करून बघू. पण याच्यात मराठी टेक्स्ट आलेलं आहे बघा खाली, त्यामुळे मराठीला थोडासा प्रॉब्लेम येईल, तर आपण त्याचा याचा वापर फक्त Google Geminiमध्येच करू. तर बघा प्रॉम्प्ट कॉपी करायचं आहे, यामध्ये कॉपीसाठी तो ऑप्शन दिलेला आहे बघा आपल्याला, कॉपी करण्यासाठी तो ऑप्शन आहे आपल्याला कॉपी कोड. इथून तुम्ही डायरेक्टली कोड कॉपी करा. त्यानंतर Geminiमध्ये जाऊ आपण. Geminiमध्ये परत इथे दोन रेषाला क्लिक करा, न्यू चॅट घ्या, इमेज तयार करायची आपल्याला, तर इथे क्रिएट इमेजवरती क्लिक करा आणि खाली तुमचा प्रॉम्प्ट हा जशाच्या तसा पेस्ट करा. प्रॉम्प्ट तुम्ही वाचून बघू शकता, तुम्हाला जर वाटलं याच्यामध्ये काही बदल करायचा आहे तर ते बदल पण तुम्ही इथे करून घेऊ शकता, म्हणजे त्यात बदल केला ते सांगा त्याला. आता याच्यामध्ये बघा मी मोबाईल नंबर नाही दिलाय बघा, तर सगळ्यात खाली मी ते टाईप करतोय बघा मोबाईल नंबर, आणि मोबाईल नंबर मी इथे टाईप करतोय माझा. तर हा मोबाईल नंबर मी इथे टाईप केलेला आहे बघा. सेंड करायचं आहे बघा, आता सेंड बटनला मी क्लिक केलं आणि हाच प्रॉम्प्ट मला कॉपी करायचा आहे, तर वरती बघा असं मी टॅप करून ठेवलं, कॉपी केलं. आता जातोय मी ChatGPT मध्ये आणि ChatGPT मध्ये दोन रेषांना क्लिक करून इमेजेसमध्ये जातोय आणि हा प्रॉम्प्ट फक्त इथे खाली पेस्ट करतोय आणि सेंड करतोय. ChatGPT मध्ये मराठीला प्रॉब्लेम येईल, पण बाकीचं डिझाईन पण छान बनेल बघा. आणि ChatGPT थोडासा वेळ घेतो, म्हणजे एक मिनिटाच्या आत बनेल त्याचं पण, पण Gemini fast आहे बघा. सर्वात फास्ट जे टूल आहे सध्या इमेज क्रिएशनमध्ये तर ते आहे Google Gemini. बघा तयार पण झालं. आता हेच बघा, हेच जाहिरात जर आपल्याला पिक्सल लॅबमध्ये तयार करायची असती तर खूप वेळ लागला असता आणि एवढी छान पण आपल्याला तयार करता आली नसती, कारण ए आय वापरतोय ना, त्यामुळे तो सर्व ॲटोमॅटिक घेतोय बघा. सर्व आलेलं आहे बघा. मी त्याला काही सांगितलं नव्हतं की तू वर्ड घे, एक्सेल घे, काही घे. तर बघा एक्सेलचा, वर्डचा लोगो आलेला आहे, WiFi, keyboard, mouse, power point, internet सगळं आलेलं आहे. आणि Student आहे बघा, तीन चार Student आहे, कम्प्युटर आहे. बघा इकडून तीन, इकडून तीन Student, पाठीमागे पण Student दिसत आहे आणि टीचर शिकवतायत.
आणि बघा यामध्ये कम्प्युटर एज्युकेशन सेंटर आलेलं बघा. तर आता एक राहिलं आपलं विसरलं की आपल्या सेंटरचं नाव त्याला सांगायचं बाकी आहे. पण बाकीचं छान घेतलं बघा. सातवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी खास संगणकाचे बेसिक ते ॲडव्हान्स ज्ञान, M S C I T अधिकृत प्रमाणपत्र, शाळेसोबत उपयोगी कौशल्य, आजच प्रवेश घ्या असं पण आलेलं आहे बघा खाली. आणि ते बघा उजव्या कोपऱ्यात आपला मोबाईल नंबर पण आलेला आहे. आता याच्यामध्ये जर आपल्याला काही बदल करायचा असेल तर तो पण आपण त्याच्याकडून बदल करून घेऊ शकतो. ही इमेज तुम्ही डाउनलोड करू शकता बघा. इथे खाली आपल्याला दिलेलं आहे बघा सेव्ह बटन, याला क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. मग मला या प्रॉम्प्टमध्ये बदल करायचा आहे तर प्रॉम्प्टमध्ये बदल करायचा आहे तर प्रॉम्प्टवर फक्त क्लिक करा. क्लिक केलं, खाली टॅप करून ठेवा बघा सगळ्यात शेवटीचा, आणि प्रॉम्प्टवरती टॅप करा. इथे एडिट नावाचा ऑप्शन दिसतं बघा, एडिटला क्लिक करा. आता याच्यामध्ये मला सेंटरचं नाव पण द्यायचं बाकी आहे. मी इथे टाईप करतोय बघा सेंटर नेम. सेंटर नेम आपलं बाकी होतं तर नाव टाकतोय बघा मी इथे Ambition Computers. बरं, हे नाव टाकलं म्हणजे आपण बदल करून दिला त्याला. आणि ॲड्रेस पण टाकायचा असेल आपल्याला तर ॲड्रेस पण इथे टाकू शकतो बघा. याला आपण ॲम्बिशन कम्प्युटरला कोलन देऊ इथे. आता इथे टाकायचं आपल्याला ॲड्रेस, किंवा ॲड्रेस नाव न टाकता मी डायरेक्टली टाईप करतोय बघा. डायरेक्ट ॲड्रेस टाईप करतोय बघा इथे मयूर पार्क हर्सुल छत्रपती संभाजीनगर एवढंच टाकलं बघा मी आणि सेंड केलं बघा. म्हणजे एखादी इमेज तयार केल्यानंतर त्या इमेजच्या प्रॉम्प्टमध्ये आपण बदल करू शकतो आणि त्याला अजून इन्स्ट्रक्शन देऊ शकतो. बघा पहिली इमेज तुम्ही सेव्ह करून घेऊ शकता. एडिट जर केलं तर पहिली इमेज निघून जाते बघा, नवीन त्याच ठिकाणी आपल्याला तो नवीन इमेज देतो. म्हणून तुम्हाला जर पहिली इमेज सेव्ह करायची असेल तर हे एडिट करण्याच्या पूर्वी तुम्ही ते सेव्ह करून घेऊ शकता. ChatGPTचं झालं असेल बघा, कारण आपण ते पहिले दिलेलं होतं प्रॉम्प्ट. तर यामध्ये बघा इमेज क्रिएटेड अजून आलं नाही आहे. हां आलं आहे बघा, झालं आहे तयार आणि किती छान डिझाईन तयार झाली बघा. हे जर असं आपल्याला पिक्सल लॅबमध्ये करायचं म्हटल्यावर खूप वेळ लागला असता. आता इथे सेम प्रॉम्प्ट आपण वापरला होता बघा, आणि फक्त मी तुम्हाला सांगितलं आहे प्रॉब्लेम काय आहे, ChatGPTमध्ये फक्त मराठीचा प्रॉम्प्ट आहे. जर तुमचं इंग्लिशमध्ये सर्व मॅटर असेल तर ChatGPT पण एकदम छान आहे बघा. संगणकचं संघटक करून टाकलं आहे, प्रशिक्षणचं एक काय खाऊन घेतलं बघा, प्रवेश सुरू आलं व्यवस्थित, विद्यार्थ्यांसाठी पण बघा कसं आलेलं आहे इथे है ना. संगणकाचे बेसिक हे थोडंसं एम एस सी I टीला प्रॉब्लेम आहे बघा, पण काहीच प्रॉब्लेम नाही आहे. इंग्लिश जर असेल जाहिरात तर बघा बॅकग्राऊंड सगळं सगळं कॉम्बिनेशन छान घेतलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे कलर कॉम्बिनेशन पण आपण चूज करू शकतो, आपल्याला कुठला कलर पाहिजे तर छान आलेलं आहे बघा. इमेज तुम्हाला सेव्ह करायची असेल तर सेव्ह बटनला इथे क्लिक करायचं. जेमिनायमध्ये जाऊ आपण बघा, गुगल जेमिनायची ॲड पण आपली म्हणजे जाहिरात पण आपली आता इथे तयार झालेली आहे बघा. आता डिटेलमध्ये आली. नेक्स्ट पुढच्या पार्टमध्ये आपण बघू की साईज वगैरे कशी सेट करायची.
तर काय करायचं, प्रॉम्प्टमध्येच फक्त आपल्याला साईज सांगायची. आपण साईजने सांगितली तर ते ॲटोमॅटिक घेतोय बघा साईज. तर बघा मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. यामध्ये अजून काही गोष्टी आपण शिकणार आहे. आणि क्वालिटी बघा, इमेजची क्वालिटी एकदम फुल एच डीमध्ये आहे. रिझोल्युशन पण आपण सेट करू शकतो त्याला प्रॉम्प्टमध्ये सांगून. बघा, संगणकाचे बेसिक ते ॲडव्हान्स ज्ञान, M S C I T अधिकृत प्रमाणपत्र, शाळेसोबत उपयोगी कौशल्य, अनुभवी शिक्षक मार्गदर्शन. यामध्ये इथे काय लिहायचं ते पण आपण प्रॉम्प्टमध्ये जर टाकलं तर ते पण इथे येऊ शकतं. ते नेक्स्ट आपण बघूच पुढे. तर यामध्ये बघा छान आलेलं आहे इथे, म्हणजे मुलींसाठी स्पेशल लेडीज टीचर असे आपण त्याच्यामध्ये दाखवू शकतो. इथे बघा खाली नाव आलेलं आहे आपल्या क्लासचं, Ambition Computers, mobile number, Mayur Park, Harsul, Chhatrapati Sambhajinagar. आणि किती छान बनलेलं आहे बघा. डाउनलोड करायचं आहे तर इथे सेव्ह बटनवरती क्लिक करायचं आहे. बघा सेव्हला मी क्लिक करतो. थोडं काही पाच दहा सेकंद लागतात बघा सेव्ह होण्यासाठी, कारण ते एच डीमध्ये असतं. तर मला कमेंटमध्ये किंवा डायरेक्टली व्हॉट्सअपला तुमचा अभिप्राय तुम्ही शेअर करू शकता की तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला. जर तुमचा अभिप्राय मला आला, चांगला अभिप्राय जर आला तर मी अजून तुम्हाला यामध्ये ॲडव्हान्स लेवलवरती सांगू शकतो. तर इमेज आपली सेव्ह झालेली आहे बघा, तुम्ही ओपनला क्लिक करून ती बघू शकता. आता तुमच्यासाठी एक टास्क आहे बघा. तर आपण जे आज शिकलोय ChatGPT आणि Google Geminiचा वापर करून, तर ते मला तुम्ही एक किंवा दोन अशा जाहिराती कुठल्याही मला बनवून पाठवा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.